नमस्कार मित्रांनो, बघा आता बसलोय जेवायला. आंबा आणला आजीच्या घरनं, कसला आहे पिवळा चुटू कनिष्ठा, लय गोड आहे बघा आंबा. गोड आहे का? खाल्ला का?
मस्त आहे, एकदम गोड आहे.
घरात नाही आणला, झाडाचा आणलाय.
मग आजीच्याच झाडाचा आणलाय ना. बाग दाखवून ते दाखवायची की त्यांना आता जाऊन.
होय.
हो.
जेवायला ताईंनी बघा मटकीची भाजी केली आहे, लाल बुंद एकदम, काय कशी रंगीलदार.
नाही सपक केली तुम्ही, लय तिखट खात नाही तुमच्या
रगील झाड नाही केली आज, सपक केली.
हम्म, पुळचाट केली.
आणि पुढचं केली आहे
हम्म.
आणि चपाती
त्यासाठी रगीलदार भाजी खायला माणसं पण रगील लागते ती.
कराय.
चपाती बघा आमच्यापेक्षा दोन चपात्या बसलेल्या आहेत. एक
तुमच्यापेक्षा बारकी आहे, तुमच्या चपात्यापेक्षा जरा मोठी.
आमच्या दोन चपात्या बसलेल्या, एका चपातीच आउट होते बघा.
मग काय,
आणि आमच्या नावाच्या तीन चपात्या केल्या एक जणाच्या. आता कधी खायच्या? तीन टाइमचं जेवण.
तसं काय नाही मापाला केलं मी, हाताला आलं तेवढं केलं.
होय, तीन टाइमचं जेवण व्हायचं आमचं त्यात चपात्यात.
या मग सगळेजण जेवायला ताईंच्या घरी, आम्हीच बोलवतोय.
आता तुम्ही म्हणलं तुम्हीच बोलवलं पाहिजे.
मग काय तर मग शाबू शाबू दूध टाकून खाते या.
खावा म्हणलं दूध लय दिवस झालं खाल्लं नाही, कॅल्शियम येत आहे, काम आहे ना आता.
होय, काम आहे काय?
काल बी किती काम होतं ताईला.
हम्म. मग कसं वाटतंय आम्ही आलो इथं?
आम्हाला भारी वाटतं, तुम्हाला कसं वाटतंय सांगायचं.
आम्हाला तर लय भारी वाटतं, लय मोठं घर बांधलंय बघा यांनी.
आम्हाला तर लय मजा येते, घर भारी बांधलंय एकदम.
पहिल्यांदा छोट्या घरात आणला आहे का नाही?
हा,
हम्म, एक वर्ष झालं त्याला येऊन.
एकच खोली होती तेव्हा.
हा, हे वरची
हम्म, बांधलेली. आता बघा नुसता पसाराच पसारा केलाय.
ती खोली बांधायच्या बी आधी मस्त आलता की किती वेळा खालच्या दोन खोल्या होत्या त्यावेळेस
हा,
हम्म.
तेव्हा एकटा चालतो ना
वहिनी सोबत होता आहे.
जोडे ना. आता पहिल्यांदा चालू आहे ना, दोन वेळा, म्हणजे दोन वेळा आलोय. काय मग म्हणताय पाहुणं?
काय ना बघा, निवांत आहे.
होय.
पाहुण्याला आवडलं नाही काय तुम्ही आलेलं?
आवडले आता तुमचं चाललंय म्हटलं आता, बहीण भावाचं तुमचं सगळं चाललंय, मी काय बोलू म्हटलं आता.
होय,
होय, मधनं आणायचं शेंड
हम्म.
शेंड
माझ्यासारखं.
मग काय तर
अहो साली सकट खाया, साली सकट
आधी बाहेर न बघते आपण.
काय आंबा
मग लय चांगलं असतं शरीराला.
होय, साल चांगली लागते, तुरट नाही साल.
साली सकट खायचं.
हा, सालीचं खाल्लेलं ते आजारी पडत नाही माणूस.
कापायचं कापून आंबायचं नाही.
होय,
हा, साली तर लय भारी असते.
कोय बी खाता काय आता?
आजीनं सालीसोबत खाल्ली.
साली सकट खाल्लंय.
हम्म,
हम्म.
कैरीची साल खात्यात, आंब्याची खात्यात माहित नाही मग.
खातात की कापी आंब्याची.
खाते ती.
कैरी आंबा एकच असते. जरा पाणी वरती का
काय कलमी आंबा असते तर, काय हापूस असते तर, काय केसरी असते तर.
कैरी म्हणजे कच्ची
काय पडतंय काय वर?
नाही ती वाळ आहे वर बारकी, वाऱ्यानं वाजते ती, वारं सुटलं.
वाऱ्यानं वाजते.
चढली होती की मग वर मी.
कसं वाटतंय, भारी वाटतंय का?
एकच नंबर.
भाजी घ्या.
हा, भाजी खायची ठीक आहे आता.
भाजी वाढू का?
की आता आधी आंबा खाऊन घेतला, मग आता भाजी. आपल्याला सगळं सोबत खायत नाही.
दमादमाने खाताय.
हा, एक एक पदार्थ आधी उडवायचा.
पहिलं काय खाल्लं मग?
आंबा खाल्ला नाही, आधी शाबू खाल्ला, मग आंबा खाल्ला, आता चपाती मटकीची भाजी बस.
बघा भाजी.
या मग मित्रांनो जेवायला. म्हणते भाव आलाय, बेत का नाही केला? बेत करायचा आहे, पूजा आहे म्हणून बेत नाही केला भावाला.
ते नाही ते म्हणत माझा भाऊ म्हणतोय.
भाव येतोय बेत खाण्यासाठी.
ते कोण म्हणत नाही, ते भाऊच म्हणतोय बेत खायचा आहे म्हणून वास्तुशांती झाल्यानंतर जायचं आहे.
नाही ग, आता जेवायला ही मटकीची भाजी बिजी केली म्हणून म्हणत असते, म्हणल्यावर काय करायचं म्हणून म्हणलं
बघितलंय सगळ्यांनी, धुणं पाणी सगळं मी निर्मळ केलंय.
असं आहे होय.
हा
म्हणून सांगितलं, म्हणलं बेत करायचं आहे.
होय.
बेत बीत
हम्म.
विचारायच्या अगोदर सांगतो त्यांना मी, म्हणजे
असं काय
हा.
विचारून नंतर ते
सोपं.
अगं लोक कमेंटमध्ये सांगतील भाव आलाय म्हणल्यावर रग्गील झार बोकडात मटण कसं आणलं
हा.
म्हणते देवी.
नाही म्हणतील.
चार बोकडाचं मटण.
शेवट जाताना रगील झेर बोकडात मटण चरणच लावायचंय मला.
हा, तिकडे इष्टीत भाव काय करणार. वहिनीला काय स्पेशल मग?
वहिनीला काय नाही माहिती, वहिनीला हे आवडतंय असलं.
असलंच आवडतंय.
होय, दूध खाऊ घाल मग चांगलं.
दूध घ्या वहिनी तुम्हाला थोडं. वहिनी दूध नाही का?
असंच चालतंय मला.
मग अजून
काय नाही
तुझं काय अजून? हा
सर्दी झाली मला काय आता.
आणि कायम ते आला ना इकडे त्याला सर्दीच होती,
मग काय तर.
पाणी
कधी बिन सर्दीचा येत नाही इकडं.
पाणी बदलतंय ना म्हणून.
मी तीन गावाचं पाणी पिऊन आलो ना आता.
आता वहिनी पण पेरतेच की तुझ्यासोबत.
ते दणकट आहे.
हा, तुम्ही नाजूक आहे.
मग काय तर.
ती नाजूक आहे म्हणून बायको दणकट करून घेतली. काय करायचं, आजारी झालं पडलं तर त्याची सेवा करण्यासाठी
हम्म. मग काय तर. कोणतरी नको होय. आजारी सगळ्यांनीच आजारी पडल्यावर कसं करायचं? एक वेळ माणूस आजारी पडलेला परवडतो, घरातली बाई आजारी पडली की सगळंच खोळा होत आहे,
खायला बी मिळत नाही.
खायला मिळत. बरोबर आहे का नाही?
आम्ही आजारी पडलं तरी करतो कडा भाऊजी, किती बी आजारी असू द्या.
मग काय. पण शक्यतो मी आता दोन वर्ष होत आजारी पडलो नाही.
तुम्ही तुम्ही एकदाच पडता हु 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 करायला.
<laughs> चालतंय चालतंय.
पाणी बदलत नाही मी मी पाणी बदलत नसल्यामुळे आजारी पडत नाही.
तुम्ही कुठं जातच नाही गाव आहे
हम्म.
कसं आजारी?
त्यामुळे आजारी पडायचा प्रश्न येत नाही.
हा.
आ ते अकोल्यातलं हे पाणी जरा हे झालं असेल,
त्यांना बाहेर गावाची अलर्जी, त्यांना लोटवाड
अकोल्यातलं पाणी
चिमणी आली किचन पर्यंत चिमणी यायला लागली.
नदीतलं पाणी आहे बोरचं असेल.
बोरचं पाणी होती, त्यामुळे
हम्म.
खाऊ भेटतोय तिला म्हणून येते.
पोरांनी सांगितलं
चालतंय. इथं लय चिमण्या बिमण्या येत्या राव आतमध्ये सकाळ सकाळ.
रातच्याला ओरडते ती पाखरं, सकाळी पहाटे पहाटे ओरडायला चालू करायची.
उठवते ते.
मग काय भारी वातावरण आहे, मोकळं.
तुम्हाला अलाराम वाजवावा लागतोय.
तिथं नॅचरलीच उठवते.
खरंच मी नऊ वाजेपर्यंत झोपणारा माणूस सकाळी साडेसहाला तर उठलो, कोणी न उठवायच्या आधीच.
हम्म.
एक नंबर वातावरण आहे इकडं.
राहायचं का मग काय असं?
अरे राहायचंय पाहुण्याच्या घरी राहायचं नसतंय ना लय दिवस, दोन दिवस राहायचं.
नाही तर जवळपास गावानी हो.
गावाने होय राहून राहून <laughs> पोटा पाण्यासाठी जायला लागतं तिकडे.
काय करायचं राहून? शान काढायचं.
इथं काय करायचं आता? कामाला जायचं काय शिर्डी घेऊन?
हम्म. शर्ट घेऊन नाही ते कामाला जात. शर्ट येऊ बी देत नाही ते बांधायला.
होय चालतंय मग, बाय बाय कर मग आमच्या व्हिडिओत.
Bye bye.